जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, महाराष्ट्राचेच का पूर्ण भारताचे दैवत असणाऱ्या राजाच्या जयंती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी अतिशय सुंदर देखावे करून महाराजांच्या जयंती साजरी करण्यात आली. यामध्ये राजशाही पोशाखमध्ये अनेक लोक आणि महाराजसुद्धा दिसले. जणू काही स्वतः राजे त्या ठिकाणी अवतरल्याचे आनंद सर्व जनतेने घेतला आणि महाराजांना मानाचा मुजरा केला.
अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंतस्य सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की.